नमस्कार. आजचे Panchang बुधवार या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. चला अंमली पदार्थाचे सेवन व त्यांची अवैध तस्करी या दोन्हीचे उच्चाटन करूया. जागतिक नशेबाजी आणि अवैध तस्करी विरोधी दिन. एक सुविचार गजानन महाराजांचा: जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो त्याला कधीच काही कमी पडत नाही. गण गण गणात बोते. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा शके 1946 सन 2024 श्रींच्या पालखी सोहळ्यांचा दिनक्रम श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर. ज्येष्ठ वद्य शनिवार दिनांक 29 जून 2024 ते ज्येष्ठ वद्य सोमवार दिनांक 1 जुलै 2024. Panchang. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 26 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन बुधवार, पक्ष कृष्ण, चंद्र राशी कुंभ, शकसंवत 1946 क्रोधीनाम, सूर्योदय सकाळी 6:03 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:20, तिथी पंचमी रात्री 8:55 पर्यंत, नक्षत्र धनिष्ठा दुपारी 1:05 पर्यंत, चंद्रोदय 11:12 रात्री, अभिजित मुहूर्त कोणताही नाही, राहुकाळ दुपारी 12:41 पासून ते 2:21 पर्यंत. हा काळ अतिशय अशुभ काळ. या काळात कोणतेही कार्य महत्वाचे हाती घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. यमगंड सकाळी 7:43 पासून ते सकाळी 9:22 पर्यंत. माझा आजचा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी याचे यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा वीकली Panchang जे वीकली राशी भविष्य जे आहे ते अवश्य बघावे, त्यातून तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.